खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोथळी येथे जवाहर कारखान्यामार्फत ड्रोनने औषध फवारणीचं प्रात्यक्षिक. कोथळी तालुका शिरोळ येथील जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्यामार्फत उसावरती ड्रोनद्वारे औषध फवारणीचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी कारखान्याचे संचालक गौतम इंगळे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करून सभासद शेतकऱ्यांच्या उसाच्या शेतात ड्रोनद्वारे औषध मारून प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. यावेळी बोलताना संचालक गौतम इंगळे म्हणाले, कारखान्यामार्फत परिसरातील शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चात ड्रोनद्वारे फवारणी करण्यात येईल. त्याचबरोबर बाहेर एकरी 700 ते 800 रुपये खर्च येत असताना कारखान्यामार्फत माफक 300 रुपये प्रति एकर देण्याचं जाहीर केलं. यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. या ड्रोनच्या फवारणीनं औषध व मजुरांचा खर्च वाचणार आहे. त्याचबरोबर उभ्या उसाला औषध मारता येत नाही, त्यासाठी ड्रोनद्वारे औषध मारण्याचं सोयीचं ठरत आहे. यावेळी कारखान्याचे संचालक गौतम इंगळे, प्रगतशील शेतकरी महावीर पाटील भिलवडे, रमेश भवरे, हर्षवर्धन इंगळे, शांतीनाथ खवाटे, दिलीप ठोंबरे, वृषभ बोरगावे, वृषभ गंगाई, निरंजन जुगळे, शेतकरी मित्र सागर मिंचे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.